Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घ्या. प्रशासकीय आधिपत्याखालील महापालिकांच्या निवडणुकाचा मार्ग मोकळा. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची अधिसूचना येत्या 4 महिन्यात प्रसिद्ध व्हावी आणि 4 महिन्याच्या आत निवडणुका प्रक्रिया पूर्ण करावी. हा निर्णय नगर, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसह अनेक महानगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुकाचा मार्ग मोकळा करणारा आहे. मागील काही वर्षापासून या संस्था प्रशासकीय कारभाराखाली चालवल्या जात होत्या. सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्देश खालीलप्रमाणे: स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी 4 आठवड्यात अधिसूचना जाहीर करावी. अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून 4 महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी. 1994 ते 2022 या कालावधीत जे OBC आरक्षणाचे प्रमाण होते त्याचप्रमाणे आरक्षण रचना ठेवून निवडणुका घ्याव्यात. राज्य सरकार व राज्य निवडणूक आयोग यांनी मिळालेल्या वेळेत सर्व कारवाई पूर्ण करावी. 2022मधील आयोगाच्या अहवालात OBC जागा कमी झाल्याचा याचिकाकर्त्यांचा दावा होता. यावर न्यायालयाने 2022 पूर्वीची स्थिती कायम ठेवण्याचे निर्देश दिलेले आहे. या आदेशामुळे अनेक महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या असून आजी, माजी आणि भावी नगरसेवकांनी निवडणूक पूर्वतयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात अनेकांनी प्रभागनिहाय संपर्क वाढवला होता. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेशानंतर आता निवडणुका प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे.
Zero News, it's news impact.